सर, आपण प्रभाग क्रमांक 10.
या ठिकाणी रिपब्लिकन सेना शिवसेना शिंदे गटाची युती आहे. या प्रभागामध्ये स्थानिकचे उमेदवार आहेत. या प्रभागामध्ये मागच्या 20 वर्षापासून कसल्याही पद्धतीचा विकास झालेला नाही. त्याचं मुख्य कारण हे आहे की या ठिकाणी जो धनशक्तीच्या जोरावर आजपर्यंत या ठिकाणी लोक निवडून आलेले आहेत आणि ते या प्रभागामध्ये फक्त मतं मागायला येतात, शेवटच्या दिवशी पैसे वाटतात, निवडून येतात आणि 5 वर्षे या प्रभागामध्ये सुद्धा बघायला येत नाहीत. आणि इथल्या गोरगरीब जनतेला ते विकत घेण्याची आज पण भाषा करत आहेत की आम्ही या मतदारसंघामध्ये या लोकांना मता पैशाच्या आधारावर विकत घेऊ आणि पुन्हा या सत्तेमध्ये येऊ. पण या भागातील प्रभागातील जनता यावेळेस त्यांच्या धनशक्तीला कसल्याही भूलथापाला बळी पडणार नाही आणि रिपब्लिकन सेनेचे आणि शिवसेना शिंदे गटाचे चारही उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. एक उमेदवार शिवसेनेच्या वतीनं पुरस्कृत केलेले आहेत. त्या शिवसेनेच्या अतिशय कट्टर कार्यकर्त्या आहेत आणि त्यांचं मागच्या 4-5 वर्षापासून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे. बालाजी कल्याणकर यांच्या शुद्ध पत्नी यांच्यासोबत त्या काम करतात. या प्रभागामध्ये बचत गटाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म असेल, त्यांची सेवा असेल, त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळवून देण्याचा विषय असेल, त्यांना त्यांच्याविषयी आरोग्याचे प्रश्न असतील, त्यांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम या ताईने केलेलं आहे. आणि महानगरपालिकेच्या वतीने जो पैसे पडले नव्हते त्याच्या अकाउंटला, त्यांचाही त्यांनी पाठपुरावा करून इथल्या महिलांना न्याय दिलेला आहे. आणि स्थानिकचे उमेदवार नागेश अण्णा हे सुद्धा या प्रभागाचे आहेत. त्यांना या मतदारसंघातील लोकांचा दांडगा परिचय आहे. आणि त्याचबरोबर माजी नगरसेवक चेरकुला सत्यनारायणजी चेरकुला यांची पत्नी उभं टाकलेली आहे. ते अनुभवी नगरसेवक आहेत. तर निश्चितच या प्रभागामध्ये शिवसेनेचे तिन्ही उमेदवार निवडून येतील. त्याचबरोबर ऑटो हे जो पुरस्कृत उमेदवार आहे, सर्वात जास्त लीडनं या ठिकाणी निवडून अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
प्रभागामध्ये फिरता काय लोकांचा रिस्पॉन्स, प्रतिसाद मिळतोय?
प्रभागामध्ये फिरत असताना महिलांचा आणि इथल्या तरुण वर्गाचा मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे. स्थानिक उमेदवार असल्यामुळे त्यांना या ठिकाणी खूप आशा आहे की बाबा आपल्या स्थानिक उमेदवार आहेत आणि या प्रभागाचा विकास मोठ्या प्रमाणात होईल असे लोक आम्हाला या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. आणि निश्चितच लोकांच्या मनामधलं निशाणी धनुष्यबाण आहे. त्याचबरोबर स्थानिक उमेदवार असल्यामुळे आम्हाला सर्वांना या मतदारसंघामध्ये मेल्याच्या नंतर याच लोकांच्या खांद्यावर जायचं आहे. सुखादुखामध्ये आम्हाला यांच्या सहभागी राहायचं आहे. त्यामुळे निश्चितच या भागातील लोक शिवसेनेच्या आणि ऑटो निशाणीला भरघोसपणे मतदान करतील आणि कुठल्याही भूलथापाला बळी न पडता धनदांडग्या लोकांना या ठिकाणी पराभूत करतील.
मी सौ दीपाली हिरामन थोरवट, प्रभाग क्रमांक 10 ब नामाप्र महिला उमेदवार म्हणून या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 मध्ये माझी उमेदवारी आहे. मी या ठिकाणी गेली 4 वर्ष कार्यरत आहे. बचत गट असो, महिलांच्या विविध समस्या असो, आदरणीय नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीदादा कल्याणकर यांच्या सुविध पत्नी संध्याताई कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली माझं बचत गटाचं कार्य असते. मी शासकीय समिती लेबर कार्डाच्या समितीवरती सदस्य पण आहे आणि इथं वावरत असताना मोठ्या प्रमाणात इथला वर्ग जो आहे मागासलेला वर्ग आहे, कामगार वर्ग आहे. मग अशा वर्गाच्या खूप साऱ्या समस्या असतात. अनेक वेळेला इथं या मतदारांनी नगरसेवक म्हणून लोकांना निवडून दिलं, पण त्या लोकांनी इथल्या कुठल्याही समस्या सोडवलेल्या नाहीत. प्राथमिक समस्या सुद्धा या ठिकाणी त्यांनी सोडवलेल्या नाहीत. नळ असो, नाले असो, रस्ता असो, वॉटर मीटर गटरच्या ज्या प्राथमिक समस्या असतात त्या सुद्धा इथं मागे आहेत. कल्याणकर साहेबांनी जेवढ्या त्यांच्या कार्यकाळात आत्ता केल्या त्याच सुविधा या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं की मला पुरस्कृत उमेदवार करून माझ्या कार्याचा सन्मान आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि बालाजी कल्याणकर साहेबांनी केलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब ऑटोरिक्षा चालक होते म्हणून मला त्यांनी ऑटोरिक्षा हीच निशाणी पुरस्कृत उमेदवार म्हणून दिलेली आहे. 3 धनुष्य आणि 1 ऑटो, ऑटो निश्चित 100% या ठिकाणी लीडचं मतदान मिळवणार, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझ्या माता भगिनी आहेत ज्या मला 4 वर्षापासून ओळखतात. आपत्तीच्या आता पूरग्रस्ताच्या स्थितीमध्ये या ठिकाणच्या जेवढा पूर परिसर होता तेवढ्यांना मी तिथे जाऊन सगळ्यांशी भांडले. तहसीलदार असो, कलेक्टर असो, महानगरपालिकेचे आयुक्त असो, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझं खूप चांगलं कार्य मी आपत्ती व्यवस्थापनामध्ये केलेलं आहे. रात्री बेरात्री या ठिकाणी 14 दिवस नांदेड शहरात पाण्याचा तुटवडा असताना इथे मी या वार्डामध्ये पाणी बेरात्री आणून नागरिकांना पोहोचती केलेला आहे. लेबर कार्ड असो, बचत गट असो, आरोग्याच्या समस्यांमध्ये वैद्यकीय सेवांमध्ये सवलतीच्या दरात उपचार असो, सगळ्या गोष्टींमध्ये मी यांना 4 वर्षापासून सक्रिय सेवा देते. त्यामुळे मला प्रचंड प्रमाणात मतदान करून माझ्या बहिणी विजयी करणार यात काही शंका नाही आणि ऑटो आणि धनुष्यबाण लीड न येणार यातही काही शंका नाही. कोणाचीही धनशक्ती या ठिकाणी चालणार नाही, कारण मोठा जनशक्तीचा जागर या ठिकाणी आम्ही केलेला आहे. म्हणून कुणाच्याही भूलतापांना बळी पडणार नाही. बीजेपीचं इथं काहीही चालणार नाही. कितीही पैसा आला तरी मतदान फक्त धनुष्याला आणि ऑटो रिक्षालाच होणार आणि सर्वसामान्यांचा विजयी होणार, स्थानिक लोकांचाच विजयी होणार. धन्यवाद.
पण निवडून आल्याच्या नंतर नगरसेवक म्हणून नवतरुणांना काय व महिलांना सुरक्षिततेसाठी काय आपण
या ठिकाणी निवडून आल्याच्या नंतर रमाई आवास योजनेच्या वतीने व प्रधानमंत्री निवास योजनेच्या वतीने 3.5 लाख रुपये देण्यात येत आहेत. पण आम्ही निवडून आल्याच्या नंतर सभागृहामध्ये जाऊन महानगरपालिकेच्या वतीनं सुद्धा यामध्ये अतिरिक्त वाढीव 5 लाख रुपये झाले पाहिजेत. ही घरकुल योजना किमान 8 ते 9 लाखाची झाली पाहिजेत, यासाठी सर्वात प्रथम प्रयत्न करणार. आणि या मतदारसंघामध्ये आरोग्यासाठी हॉस्पिटल उभारल्या जाईल 100 खाटाचं. आदरणीय बालाजी कल्याणकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या विकास कामामध्ये वाडी इथे ज्या पद्धतीनं हॉस्पिटल झालेलं आहे, त्याच पद्धतीने या प्रभागामध्ये एक 100 खाटाचं हॉस्पिटल आम्ही निश्चितच बांधून लोकांची सेवा करण्यासाठी प्रयत्नशील राहणार.
अनेक तरुण तसेच महिला बेरोजगार आहेत. युवकांसाठी काय आपण नवीन
आमदाराच्या पत्नी संध्याताई यांच्या माध्यमातून या ठिकाणी बचत गट मोठ्या प्रमाणात काम करण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं महिलांना मोठ्या प्रमाणात उद्योग, लघु उद्योग, गृह उद्योग निर्मितीसाठी आम्ही प्रयत्न करू नगरसेवक म्हणून आणि महिलांना गृह उद्योग निर्मितीसाठी या ठिकाणी शासनाच्या जे योजना आहेत त्याचा पूर्णपूर्ण लाभ मिळवून देऊ.
धनशक्तीचा जनशक्तीचा आपण विषय म्हणतात, पण लोक परिवर्तन होतील का?
निश्चितच भाजपचे जे नेतृत्व करत आहेत अशोक चव्हाण यांच्या राजकारणाला नांदेड जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील, विशेष करून या प्रभागातील जनतेनं त्यांचं राजकारण पाहिलेलं आहे. ते ज्या पक्षाचे झालेले आहेत ते त्या प्रभागाचे आणि लोकांचे कसे होणार नाहीत. ते लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की अशोक चव्हाणांनी या भागामध्ये कसल्याही पद्धतीनं विकास कामं केलेले नाहीत. अशोक चव्हाणच या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा नांदेडचा विकास, नांदेड शहराचा विकास घडू शकले नाही, तर त्यांच्या चेलेचपाट्याचा प्रश्नच नाही की ते या प्रभागामध्ये विकास करतील. त्यामुळे जनता जाणून आहे की धनशक्ती आहे त्यांच्या पुढं, ते उघड.